माग
या दाखवा.
त्या माग
कशाच्या माग?
ते इन्व्हर्टरच्या माग तिथं थोडा आराम करतोय तो.
खाली पाहिला. आराम करतोय.
ए दादू, याला काय करू ग? ए.
अय, मला मला आ या दाखवा.
त्या माग
कशाच्या माग?
ते इन्व्हर्टरच्या माग.
खाली हे इन्व्हर्टर आहे का तुमचा?
हा.
अच्छा, ह्याच्या माग आहे का? तू पाहिला? तू पाहिला? पाहिला.
तिथं थोडा आराम करतोय तो.
आराम करतोय.
हं.
पाट्याच्या मागे.
उठा बापू, उठा. अरे नाग आहे तुमच्याकडे तर. नाग आहे बाबा. किती मोठे साप, किती मोठा आहे साप तुमच्याकडचा?
मोठा एवढा.
हा, केवढा आहे?
पाठी कशाला काय करायला लागली
आणि त्याने हे गिळलेलं आहे, बेडूक गिळलाय, इथंच गिळलाय त्याने.
बेंडकुळी गिळली. हा, खाल्ला. हा, ठीक आहे. तर अं, पाहिलं कुठे होता तुम्ही? पाहिलं हा का?
हा, मी.
तर ताईंनी साप पाहिला होता मित्रांनो. इथे हे जे कबट आहे इथे त्यांनी इन्व्हर्टर ठेवलेले आहेत आणि नेमकं त्या इन्व्हर्टरमध्ये आतमध्ये घुसला. तुम्ही पाहिलं त्यावेळेस बाहेर होता का?
हा, बाहेर होता इथं बिलकुल. बाहेर होता, तुमच्या पायापाशी होता.
इथं इथंच इथंच होता,
बेंडकुळी गिळत होता
गिळत होता. हा, इथूनच गिळला ते बाहेर.
गिळाय गिळली त्यांनी.
तुमच्या समोर गिळली.
हो.
हो,
हा, तर बेडूक पण गिळलेला आहे मित्रांनो.
गिळली गिळली.
आता मी साप दाखवते कुठे बसलाय ते. हे बघा इथे, हे बघा, असं त्यांनी इन्व्हर्टर ठेवले आणि त्यांनी त्यांचं लक्ष गेलं म्हणून तुम्हाला कळला नाही, तर जर त्यांचं लक्ष नसताना जर हा साप इथे घुसला असता. हे बघा इथे साप बसलाय जाऊन.
नाग आहे ना.
हा नाग आहे. फण नाही काढला त्याने.
हम्म
फण लय भीती वाटले ना तर काढतो.
हम्म पण काढतोय,
तर हे बघा मित्रांनो,
काढतोय. पहा इकडे, इकडून पहा ना. अहो, पाहायला काय हरकत आहे?
छोटासा फण काढलाय अगदी त्याने आणि काहीतरी खाऊन बसलाय म्हणतात ते. म्हणजे ते बोलतात ते की डायरेक्ट बेडूक आमच्यासमोर खाल्लाय आणि हा इथे लपून बसलाय. तर भक्ष्याच्या शोधात घराच्या आसपास असे खाली पडवीमध्ये म्हणा, गॅलरीमध्ये म्हणा, असे साप येत असतात अशा ठिकाणी. आणि ऊन पण खूप आहे, त्यामुळे थंडावा पण भेटतो त्यांना इथे. तर नाग हा एक विषारी साप आहे आपल्या भागात. दादा
चौतळ्याला असतोय, तुम्ही मोर मोर जाऊ नका.
बर
तो काय होईल, तुम्ही असं व्हिडिओ काढताना हात मार जाईल तो असं तुमच्यावर
हा,
बर.
मग तसं नाही ना करायचं.
अंगावर धावू शकतो. तर आता याला बाहेर काढून घेऊ मित्रांनो.
ए दादा, दादा, इकडे होतो का नाही तू? इकडे चल, इथे ये.
कॅमेरा चालू आहे.
अशी अशी बघून.
आला बाहेर.
तुम्ही सारखा बाजूला इकडून या बरं इकडं तुम्ही. त्याला दार राहू दे मोकळं.
हे बाहेर निघतं इन्व्हर्टर.
हो, निघतो.
लय तो हात कशी बाहेर. बाहेर खेळायलाच नाही तो मी आल्यापासून मॅडम कसलंच बाहेर नाही, फक्त सू करायला बाहेर तर ते मी दरवाजा उघडून तिथं थांबवते, हे गेट उघडून.
नाही आणणार ताई, खूप जड आहे ते.
हा.
ए दादू, याला काय करू ग? ए.
होय. अयो मम्मी.
त्याला साप ग- सोडला वाटतं त्यांनी, ते काय म्हणतात, बेडूक सोडला वाटतं त्यांनी.
नाही नाही,
आहे ना? हा हा आहे.
हा, धरलाय त्याने, बोलवलं ना सापाला. मला नाही.
इकडं होय ना मग बघू दे ना.
जंगलात सोडून देता का हो तुम्ही परत?
सोडू नका.
बसल तो त्याच्या हिशोबाने बरोबर.
बघू ते झाकण.
उन्हात कशाला थांबा थांबा. त्याच्यापेक्षा तर दादू हुशार आहे.
हा, ते वर जाऊन बसलाय. मला कोण उचलत नाही.